आज माननीय आयुक्त साहेबाला प्रभाग क्रमांक 18 भीमघाट येथील उर्वरित भागामध्ये जे पाणी पुरवठा होत नाही त्या संदर्भात आज आम्ही प्रत्यक्ष आयुक्त साहेब आणि पाणी पुरवठा विभागाचे इंजिनियर साहेब सोनसोळे साहेब यांना भेटून आमच्या भागातील जे काही उर्वरित लोकाला भीमघाटमधील 30-40 घराला जे पाणी पुरवठा होत नाही त्या संदर्भात दिलेला आहे. प्रभाग क्रमांक 18 म्हणजे नदीच्या कडाचा, गोदावरी नदीच्या कडाचा हा प्रभाग असून सर्व नागरिक हे नदीच्या कडेला राहणारे आहेत. देश स्वतंत्र होऊन आज 79 वर्षे होत आहे, तरीही आज आमच्या मूलभूत सुविधा सुटत नाहीत, जे की रोड, पाणी आणि जे काय नालीचे जे प्रश्न आहेत जसेचे तसेच आज आमचे प्रश्न आहेत. देश स्वतंत्र होऊन जर ना काय 79 वर्षे जरी आमचे हे जर प्रश्न राहत असतील, आम्हाला पाण्यासाठी भांडावं लागत असेल या नालीसाठी भांडावं लागत असेल, तर स्वातंत्र्य कोणाला भेटले आणि त्या स्वातंत्र्याचा फायदा कोणाला झाला, आज हे प्रश्न उपस्थित राहतो. आमची मागणी एवढंच आहे की जे काही प्रभागातील जे काही समस्या आहेत, महापालिका अधिकारी यांनी नाही का येऊन सगळी तपासणी करून आम्हाला नाही का त्या ठिकाणी लवकरात लवकर पाणी पुरवठा करून द्यावं, जे की नदीच्या कडेला राहून देखील आम्हाला पाणी पुरवठा होत नाही. पहिलं निवेदन आहे, या अगोदरही निवेदन दिलेलेच आहेत. यानंतरही जर पाणी जर आम्हाला होतच नसेल पुरवठा तर नाईलाज असतो आम्हाला सार्वजनिक आंदोलन करावं लागणार आहे. हे याद्वारे मी त्यांना कळविण्यात येत आहे.